नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभागामध्ये एकूण 41,000 प्लस जागेची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल, आता याची निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर निवड यादी कशा प्रकारे लावण्यात आलेली आहे, जर तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल तर पुढील प्रक्रिया काय राहणार आहे, किंवा तुमचं नाव जर या लिस्टमध्ये आलं तर तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागेल, याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर भारतीय डाक विभागामध्ये ग्रामीण डाक सेवक, असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर यासारख्या पदांची भरती निघालेली होती आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी 10वीच्या टक्केवारीवर होणार होते. तर तुम्ही ज्या डिव्हिजनमध्ये अर्ज भरलेला होता त्या डिव्हिजननुसार ही यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. बघा या ठिकाणी किती टक्केवर नियुक्ती करण्यात आलेली आहे.
तर बघा, GDS online engagement schedule July 2024, Maharashtra circle list 1. ठीक आहे. तर बघा, हे लिस्ट डिव्हिजननुसार लावण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर डिव्हिजन आहे अहमदनगर, नंतर पोस्ट ऑफिसचं नाव, पदाचं नाव, तुमची कॅटेगिरी, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमची नियुक्ती हे किती टक्केवर झालेली आहे हे दिलेलं आहे. आणि तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे केले जाणार आहे हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. जर तुमचं नाव या ठिकाणी असेल तर या ठिकाणी म्हटलेलं आहे document to be verify with main division आहे. या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. पहिला जो विद्यार्थी आहे EWS मधला आहे 97.83. ठीक आहे. नंतर ओपनमधला आहे 98.2, 95.5 ST category, नंतर 94.83 EWS. ठीक आहे. जर तुम्ही अहमदनगरमध्ये अर्ज भरला असेल आणि जर तुम्हाला 90च्या वर मार्क्स असेल तर तुम्ही ही लिस्ट चेक करू शकता. नंतर आहे अकोला डिव्हिजन. अकोल्यामध्ये पण तुम्ही हा निकाल चेक करू शकता. अकोला एक आहे 93.5 ST category. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ही लिस्ट चेक करावं लागेल. नंतर अमरावती डिव्हिजन, अमरावतीचा कट ऑफ बघा कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर अमरावतीमध्ये EWS 92.5, नंतर ST category 91.5, नंतर 96.83, नंतर 99.8. ठीक आहे. तर कट ऑफ जो लागलेला आहे म्हणजे जे नियुक्ती झालेली आहे विद्यार्थ्याची ते संपूर्ण 90 प्लसच आहे. तर तुम्ही ज्या डिव्हिजन अंतर्गत अर्ज भरला असेल त्या डिव्हिजनची लिस्ट चेक करायची किंवा तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकून आपलं नाव या ठिकाणी सर्च करायचं. डिव्हिजननुसार हा निकाल लावण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, टोटल 3166 विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे पहिल्या यादीमध्ये. ठीक आहे. तर संपूर्ण डिव्हिजननुसार हा कट ऑफ लावण्यात आलेला आहे. तुम्ही या व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तर आपल्या इकडल्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी गोवा डिव्हिजनमध्ये पण अर्ज भरलेला होता. मार्च 2023च्या भरतीमध्ये गोवा डिव्हिजनचा जो कट ऑफ आहे तो 48 लागलेला होता, म्हणजे 48-50वरच तिथे नियुक्ती झालेली होती. तर बघा आता याचा कट ऑफ कशा प्रकारचा लागलेला आहे. तर गोवा डिव्हिजनचा निकाल पण 98, 94, 96, 93, 99, 94, 90, 92 अशाच प्रकारचा लागलेला आहे. तर या ठिकाणी ST category 89 तुम्हाला दिसत आहे. ठीक आहे, जर गोवामध्ये पण तुम्ही अर्ज भरलेला असेल तर याचा पण कट ऑफ हा 89पर्यंत लागलेला आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. गोवा डिव्हिजनमध्ये बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं असेल की गोवा डिव्हिजनचा कट ऑफ जो तो कमी लागतो म्हणून, पण असं काही या ठिकाणी झालं नाही मित्रांनो. याचा पण कट ऑफ हा 90च्या जवळपास लागलेला आहे. तुम्ही चेक करू शकता. ST category 88.5 या ठिकाणी चेक करू शकता. चंद्रपूर डिव्हिजन याचा कट ऑफ पण तसंच लावण्यात आलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण कट ऑफ तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचा. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून नाव चेक करावं लागेल. तर बघा, जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी 3 सप्टेंबरपर्यंत आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल. ठीक आहे, हे जे तुमचा पत्ता दिलेला आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा, या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल. 3 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची. तर तुम्हाला या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत घेऊन जावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचे 2 सेट झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जावं लागेल सेल्फ अटेस्टेड करून. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत घेऊन जायचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि 2 सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे त्याच डॉक्युमेंटच्या. ठीक आहे,
जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला 3 सप्टेंबरपर्यंत संबंधित डिव्हिजन ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला कागदपत्र पडताळणी करावी लागेल. ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि त्याचे 2 झेरॉक्स सेट पण तयार करून सोबत घेऊन जायचे. 3 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की तुम्ही या ठिकाणी अर्ज भरा, तुमची नियुक्ती या ठिकाणी 60% पण होणार आहे. पण मित्रांनो, असं काहीच नाही. याचा जो कट ऑफ असतो हमेशा 90 प्लसच लागते. कमीत कमी जर कट ऑफ गेला तर 85 जवळपास जातो, नाही तर जास्तीत जास्त ठिकाणी याचा कट ऑफ जो आहे हा 90 प्लसच लागतो. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल तर घाबरून जायचं काही कारण नाही आहे. याच्या जवळपास 8 ते 10 लिस्ट आणखी लागण्याची शक्यता आहे. कारण हे जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतात यामध्ये बरेचसे विद्यार्थी काही कारणास्तव डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कट होतात, म्हणून जास्तीत जास्त लिस्ट याच्या दरवर्षी लागतात. जागा जास्त असल्यामुळे कमीत कमी 8 ते 10 लिस्ट या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे आणि 10 लिस्ट तुम्हाला हे व्यवस्थित चेक करावं लागेल. तर मित्रांनो, पहिली लिस्ट यांनी 15 दिवसाच्या फरकावर लावलेली आहे, तर दुसरी लिस्ट पण मित्रांनो 15 दिवसाच्या फरकावर शक्यता आहे. तर 3 सप्टेंबरला विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल सर्व, तर 10 सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी दुसरी लिस्ट लागण्याची शक्यता आहे. लिस्ट लागली त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेलच. तर हे जर तुम्हाला संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.